जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक काळात जिल्ह्यात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अनेक निर्बंध लागू केलेले आहेत.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसची संपूर्ण प्रक्रिया शांततेत, निर्भय आणि न्याय्य वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सोलापूर जिल्ह्यात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचं कलम एकशे त्रेसष्ट लागू करण्यात येत असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी कळवलं आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराचं साहित्य सार्वजनिक इमारतींच्या ठिकाणी, सार्वजनिक रस्त्यावर निवडणुकीसंबंधी posters, banners, pamphlets, cutouts, hoardings, कमानी आदी रहदारीला अडथळा निर्माण होईल आणि अपघात होईल अशा पद्धतीनं लावण्यावर निर्बंध घालण्यात आले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय, सर्व उपविभागीय अधिकारी कार्यालय, सर्व तालुका दंडाधिकारी कार्यालय आणि सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयं तसंच विश्रामगृह या ठिकाणी कोणत्याही प्रकारची मिरवणूक, सभा घेणं, मोर्चा काढणं, उपोषण करणं, कोणत्याही प्रकारच्या घोषणा देणं, वाद्य वाजवणं किंवा गाणी म्हणणं, कोणत्याही प्रकारचा निवडणूक प्रचार करणं, कोणतीही व्यक्ती, संस्था, पक्ष कार्यकर्ते यांनी ध्वनिक्षेपकाचा वापर पोलीस अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय करता येणार नाही. सकाळी सहा वाजण्यापूर्वी आणि रात्री दहा नंतर कोणत्याही फिरत्या वाहनावर किंवा कोणत्याही क्षेत्रात ध्वनिक्षेपकाचा वापर करता येणार नाही. प्रचारासाठी ध्वनिक्षेपकाचा वापर विशिष्ट ठिकाणी थांबूनच करावा. फिरणाऱ्या वाहनाला रस्त्यावरून धावत असताना ध्वनिक्षेपकाचा वापर करण्यास प्रतिबंध असेल. सर्व राजकीय पक्ष आणि उमेदवार तसंच इतर व्यक्तींनी निश्चित ठिकाणी ध्वनिक्षेपकाच्या वापरासंबंधीच्या परवानगीची माहिती जिल्हा दंडाधिकारी, संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी आणि संबंधित यंत्रणेला कळवणं बंधनकारक राहील. कोणत्याही राजकीय पक्षांनी निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी अथवा त्यांच्या हितचिंतकांनी निवडणुकीच्या प्रचारासाठी झेंड्याच्या काठ्या उभारणं, कापडी फलक लावणं, भित्तीपत्रक लावणं, घोषणा लिहिणं आदींसाठी कोणत्याही व्यक्तींच्या खाजगी जागा, इमारत, आवार, भिंती आदींवर संबंधित मालकीच्या परवानगीशिवाय आणि संबंधित सार्वजनिक प्राधिकरणाच्या परवानगीशिवाय वापर करण्यावर निर्बंध घालण्यात येत आहे. जिल्ह्यात कोणत्याही राजकीय पक्षांना निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी दहापेक्षा अधिक मोटारगाड्या अर्थात वाहनांचा ताफ्याचा वापर करण्यास निर्बंध घालण्यात येत आहे. निवडणूक कालावधीत कोणत्याही प्रकारचे जात, भाषा, धर्मावर शिबिरांचं आयोजन करण्यावर निर्बंध घालण्यात येत आहे. हा आदेश तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत अंमलात राहील.